Audio Jungle.
आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. आपली सुरक्षा करण्यासाठी मुलींनी भक्कमपणे उभे राहून अन्यायाविरोधात आवाज उठवावा, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर मुटेकर. मुलींची सुरक्षा या विषयावर आनंदीबाई बंकट मुलींच्या शाळेतील विद्यार्थिनींबरोबर हितगुज. चाळीसगाव विद्यार्थिनींची सुरक्षा या विषयावर सध्या सर्वच पालक चिंतेत असून शाळेत जाणाऱ्या आपल्या मुलींची चांगल्या प्रकारे सुरक्षा व्हावी, काळजी घेतली जावी हा विषय आता सर्वत्र चर्चेत असतानाच यावर जागृती व्हावी म्हणून चाळीसगाव इथं आनंदीबाई बंकट हायस्कूलमधील विद्यार्थिनीबरोबर हितगुज साधण्यासाठी चाळीसगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर मुटेकर यांनी शिक्षक, सामाजिक संघटना यांच्या प्रतिनिधींना बरोबर घेऊन आज संवादाचं आयोजन केले होते. यात विद्यार्थिनींनी आपल्या सभोवताली असणाऱ्या लोकांना ओळखावे, आपली सुरक्षा स्वतः कशी करता येईल यासाठी भक्कमपणे व गुड टच व बॅड टच ओळखून आपल्या पालकांशी या विषयावर मनमोकळेपणाने बोलावं असं मार्गदर्शन केले. यावेळी शाळेचे चेअरमन ॲडव्होकेट दिलीप प्रदीप अहिरराव, मुख्याध्यापिका इंगळे मॅडम, बापजू हॉस्पिटलचे डॉक्टर संदीप देशमुख, विरजा देशमुख, सह्याद्री प्रतिष्ठानचे माजी अध्यक्ष दिलीप घोरपडे, जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट रणजित पाटील हे उपस्थित होते. डॉक्टर विरजा देशमुख यांनी विद्यार्थिनीशी संवाद साधताना वाढत्या वयाबरोबर होणारे बदल, आरोग्य या विषयावर मार्गदर्शन केलं, तर डॉक्टर संदीप देशमुख यांनी आपल्या शैलीत उपस्थित मुलींबरोबर मन मोकळ्या गप्पा मारल्या. सह्याद्री प्रतिष्ठानचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट रणजित पाटील यांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांचा आपल्यावर असलेला विश्वास सार्थ करावा, तसेच समाजातील सामाजिक कार्यकर्ते, पोलीस प्रशासन आपल्यासोबत भक्कमपणे उभे आहेत याची जाणीव ठेवून निडर व्हावे असं सांगितले. आनंदीबाई बंकट शाळेचे चेअरमन ॲडव्होकेट प्रदीप अहिरराव यांनी या उपक्रमाचं कौतुक करत असताना शाळा प्रशासन व शिक्षक वृंद विद्यार्थिनीच्या सुरक्षेच्या विषयावर होत असलेल्या उपक्रमात संपूर्णपणे सहकार्य करेल असं आश्वासन दिले. यावेळी इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी पर्यंतच्या अकराशे विद्यार्थिनी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सातपुते सर यांनी केले. या उपक्रमातून विद्यार्थिनी स्वतःही काळजी घेतील व आपल्या त्यांच्यामध्ये जागृती होईल ही अपेक्षा करण्यात येत आहे.
नाक. काही आलं नाही, कानच पकडतायत. व्हेरी गुड. ठीक आहे, सर्वांनी छानपैकी लक्ष द्यायचं आहे, कारण की आज आम्ही इथे फक्त तुमच्यासाठी आलेलो आहे. आज साहेबांनी गुड टच बॅड टच वर सांगितलं, मॅडमांनी हार्मोनल चेंजेसवर बऱ्याचशा गोष्टी कव्हर करण्याचा प्रयत्न केला. मी फक्त दोनच गोष्टी सांगणार आहे आणि माझं भाषण संपवणार आहे. इथे बसलेले किती मुलींना असं वाटतं की मी पुढे जाऊन डॉक्टर व्हावं.
तुम्हाला खात्रीने सांगतो, याच्यावर आता नक्की सोल्युशन मिळेल, कारण आदरणीय मुटेकर साहेब यांनी आपल्या सर्वांना संरक्षण देण्यासाठी, आपण सुरक्षित राहण्यासाठी एक अभियान राबवलेलं आहे आणि आमच्या सगळ्यांच्या अनुषंगाने, आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने हे आपण अभियान पुढे नेत आहोत. हे चाळीसगाव सुरक्षित झालंच पाहिजे आणि या अभियानांतर्गत हे चाळीसगाव सुरक्षित झाल्यानंतर हे पॅटर्न अख्ख्या महाराष्ट्रभर राबवलं जाईल असा विश्वास घेऊन आम्ही आमच्या आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. आजचा पहिलाच कार्यक्रम आम्ही तुमच्या सोबत.
पंधरा पोरगी तुमची आई असते. आता आपल्या घरी सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात, परंतु बॅड टच, गुड टच, एखादा माणूस तुमच्याशी बोलताना कुठल्या भावनेने बोलतोय त्याबद्दल कोणी मार्गदर्शन करत नाही. आणि आपल्याकडे जर या संदर्भात जर सांगायचं झालं तर ते कसं सांगायचं हे देखील बऱ्याचदा प्रश्न पडतो. पण या गोष्टी आजच्या ह्याच्यात खूप महत्वाच्या आहेत. तुमच्याशी कोण बोलत असेल तर बोलताना तो आपल्याला शरीराला स्पर्श करत असतो, तर तो स्पर्श कसा आहे तो.
अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.